पत्नीने अज्ञात इसमाच्या मदतीनं सैन्य दलातील पतीला पाजले विष. पतीचे हात पाय डोळे बांधून केलं कृत्य. पत्नीसह अज्ञात इसमाविरोधात पोलिसात गुन्हा. सुट्टीवर आलेल्या सैन्य दलातील पतीला त्याच्या पत्नीने अज्ञात इसमाच्या मदतीनं हातपाय बांधून जबरदस्ती विषारी औषध पाजल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ माजली असून पत्नी आणि त्या अज्ञात इसमाविरोधात गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार अमर भीमगोंडा देसाई हे सैन्य दलात आहेत. त्यांचं मूळ गाव गडहिंग्लज तालुक्यातील नूल हे असून ते सध्या गडहिंग्लज इथं संकेश्वर मार्गावरील पाईप कारखान्याजवळ पत्नीसोबत राहायला आहेत. सध्या ते सुट्टीवर आले आहेत. काल गुरुवारी रात्री 9:30च्या सुमारास त्यांची पत्नी तेजस्विनी हिनं अन्य एका अज्ञात इसमाच्या मदतीनं तिचे पती अमर यांचे हातपाय तसंच डोळे बांधून विषारी औषध त्यांच्या नाकातोंडातून पाजण्याचा प्रयत्न केला. यावेळी अमर यांनी आरडाओरड केल्यानं शेजारील नागरिक धावून आले. त्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता अज्ञात इस्माने खाडे नामक एकाच्या डोक्यात काहीतरी मारून जखमी करत पोबारा केला. यानंतर नागरिकांनी जखमी खाडे आणि अमर देसाई यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. अमर देसाई यांच्या फिर्यादीवरून त्यांची पत्नी तेजस्विनी देसाई आणि अन्य एका अज्ञात इस्माविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेनं सर्वत्र खळबळ माजली असून तो अज्ञात इसम कोण याबाबत उलटसुलट चर्चांना ऊत आलाय.